नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदावर कोण विराजमान होणार याची उत्सुकता नवी मुंबईकरांमध्ये वाढली असताना ही दोन्ही पदे बेलापूर विभागात राहणार असल्याचे वृत्त सध्या शहरातील राजकीय वर्तुळात जोर धरत आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ व अभ्यासू नगरसेवक साबू डॅनियल यांच्या प्रभाग क्रमांक 103 मधून निवडून आलेल्या सुरेखा अशोक नरबागे यांची महापौरपदी वर्णी लागण्याचे चिन्ह आहे. तर बेलापूर गावातील प्रभाग क्रमांक 106 मधून निवडून आलेल्या काँग्रेसच्या नगरसेविका पूनम मिथुन पाटील यांची काँग्रेसकडून उपमहापौर पदावर नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दादांकडे मंत्रिपद असताना त्यांना बेलापूर विधानसभेमधून ताईंनी पराजित करून येथे कमळ फुलविले. त्यामुळे बेलापूरमध्ये बहाल केल्या जाणाऱ्या या दोन्ही पदांमुळे दादांना या मतदारसंघात आपला दबदबा वाढवणे शक्य होईल अशी राजकीय शक्यता वर्तवली जात आहे. जर दोन्ही पदे महिलांना व खास करून बेलापूरमध्ये दिल्यास NCP व काँग्रेसला भविष्यात राजकीय फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चीफ एडिटर सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.